नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचे माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आपण पाहणार आहोत धनतेरस पूजा विधी,संकल्प कसा करायचा, आचमन, नैवेद्य काय दाखवायचा, एकदम सरळ सोपी शास्त्रशुद्ध पद्धत, सेवा काय करायची आणि आपल्या कुटुंबाला दीर्घायुष्य आणि आयुर आरोग्य मिळण्यासाठी आपल्याला काय प्रार्थना करायची आहे, तसेच मुहूर्त काय आहे मी सांगणार आहे. बघा, संध्याकाळी सात वाजून सोळा मिनिटापासून ते रात्री आठ वाजून वीस मिनिटापर्यंत वाजेपर्यंत आपल्याला हा मुहूर्त आहे. तर अठरा ऑक्टोंबर वार शनिवार या दिवशी धनत्रयोदशी आलेली आहे. तर त्रयोदशी तिथी बारा वाजून अठरा मिनिटांनी सुरू होत आहे शनिवारी अठरा तारखेला. तर आपल्याला दिवसभरात खरेदीसाठी सुरुवात करायची आहे बारा वाजून अठरा मिनिटापर्यंत. आणि ही जी धनतेरसची पूजा आहे ती संध्याकाळी सहा वाजून सोळा मिनिटापासून ते रात्री आठ वाजून वीस मिनिटापर्यंत आपण करू शकतो. तर पूजेची वेळ संध्याकाळची आहे. अर्थातच पूजेला एक पाट टाकून घ्यायचा, चौरंग टाकून घ्यायचा, त्याखाली रांगोळी टाकून घे करून घ्यायची. त्यानंतर एकदम स्वच्छ असा लाल कलरचा कपडा आपल्याला त्यावर अंथरायचा आहे. कलश स्थापना करायची आहे. तुमच्याकडे असेल तर धन्वंतरीचा फोटो तिथे ठेवायचा आहे. दिवा प्रज्वलित करून ठेवा घ्या. तुपाचा दिवा शक्यतो लावण्याचा प्रयत्न करा. तुपाचा दिवा लावायचा आहे. तुपाच्या दिव्याला हळद, कुंकू, फूल, अक्षदा वाहून आपल्याला सर्वप्रथम तू दिव दिव्याची पूजा करून घ्यायची आहे. कारण कोणतीही पूजा करत असताना आपण त्यानंतर आचमन आपल्याला करायचं असते. तर आचमन करत असताना पळीने आपल्याला डाव्या हाताने उजव्या हातावर एक पळी पाणी घ्यायचं आणि ओम केशवाय नमः म्हणून ते प्यायचं आहे. नंतर ओम नारायणाय नमः म्हणून परत प्यायचं आहे आणि तीनदा तिसऱ्या नंबरची पळी घेऊन ओम गोविंदाय नमः म्हणून प्यायचं आहे. त्यानंतर एक पळी पाणी हातावर घेऊन ओम वैष्णवे नमः म्हणून पाणी आपल्याला ताम्हणात सोडायचं आहे. अशा पद्धतीने आपल्याला आचमन करायचं आहे. त्यानंतर आपल्याला करायचा असतो तो संकल्प. तर या पूजेसाठी संकल्पाची काय जरूरत? तर ही जी पूजा आहे धनतेरस ही वर्षातून एकदा येते. धन्वंतरी देवताची जेव्हा द समुद्रमंथन झालं होतं श्रीसागरामध्ये तेव्हा चौदा रत्न बाहेर पडली होती. त्यात चंद्राचा थोरला भाऊ म्हणून धन्वंतरी हे पाचवे रत्न बाहेर पडले होते. तर त्यांचा श्यामवर्ण, माथ्यावरती मुकुट, डाव्या हातात कुंभ आणि उजव्या अभयकर म्हणून आश्वासन देत असलेली धन्वंतरीची मूर्ती आहे. याच्यापासून आयुर्वेद विकास पावला म्हणून त्यांना आदिदेव, अमृतयोनी, सुधापाणी अशा नावानेही ओळखले जाते. त्यामुळे बघा, भगवान विष्णूंच्या चोवीसाव्या अवतारात धन्वंतरीची गणना होते. त्या कारणाने आपल्याला आपले जे आचमन आहे, हा संकल्प आहे, करणे खूप महत्त्वाचे असते. कारण संकल्पयुक्त सेवाच देवापर्यंत पोहोचत असते. म्हणून त्यासाठी आपल्याला संकल्प करत असताना काय करायचं, पळीभर पाणी आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचं, त्यामध्ये एक फूल, गंध, अक्षदा, त्यानंतर हळदी कुंकू टाकून आपल्याला आपल्या कुटुंबासाठी आपलं नाव सांगायचं. त्यानंतर आपलं गोत्र काय आहे ते सांगायचं. गोत्र माहीत नसेल तुम्ही कश्यप गोत्र म्हणू शकता. त्यानंतर मी माझ्या कुटुंबात आयुर् आरोग्य लाभण्यासाठी, सर्वांना दीर्घायुष्य लाभण्यासाठी धन्वंतरी देवतेची पूजा करीत आहे. ही तुम्ही गोड मानून घ्यावी असं म्हणून आपल्याला जे संकल्पयुक्त पाणी आहे ते ताम्हणात सोडायचं असते. त्यानंतर तुम्हाला जर दुसरा जे शास्त्रशुद्ध पद्धतीने एकदम जर संकल्प करायचा असेल संस्कृत भाषेमध्ये तर तो यूट्यूबला मिळून जाईल. तर त्या पद्धतीने आपल्याला संकल्प करून घ्यायचा असते. कलश स्थापना करायची असते तर कलशामध्ये आपल्याला एक कलश घ्यायचा तांब्याचा, त्यामध्ये प-, पाणी भरून घ्यायचं, त्याला हळदी कुंकू लावायचं, क त्यावरती आपल्याला स्वस्तिक काढायचा, त्यामध्ये एक रुपयाचं नाणं सुपारी टाकायची, पाच विड्याची पाने आपल्याला कलशाला लावायची आहे आणि त्यावर एक नारळ आपल्याला ठेवायचा आहे आणि त्या कलशाची पूजा आपल्याला करून घ्यायची आहे. अ, कलश ठेवत असताना तांदूळ ठेवायचे आहे कलशाखाली आसन म्हणून. त्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांची पूजा करायची आहे. तुमच्याकडे गणपती बाप्पांची देवघरात मूर्ती असेल ती तुम्ही घेऊ शकता किंवा एक सुपारी घेतली तरी चालेल. सुपारी ताम्हणात घ्यायची, ओम गण गणपती अकरा वेळा जप करून सुपारीला स्नान घालायचे. त्यानंतर स्वच्छ पुसून घ्यायची, दोन विड्याची पाने घ्यायची, त्यावर सुपारी स्थापना करायची, तिला हळदी कुंकू अक्षदा फूल, अ, लाल फूल वाहायचं असलेच तर दुर्वा असल्या तर दुर्वा वाहायच्या. त्यानंतर गणपती बाप्पांना मनोमन प्रार्थना करायची की माझी ही जी पूजा आहे ती निर्विघ्नपणे पार पाडावी, तुमचा कृपा आशीर्वाद माझ्या घरावरती राहावा. त्यानंतर आपल्याला लक्ष्मी मातेची पूजा करायची असते. तर लक्ष्मी मातेसाठी तुमच्या घरात लक्ष्मी मातेची मूर्ती वगैरे असेल तर तुम्ही घेऊ शकता, नाही तर एक सुपारी घेतली तरी चालेल. नंतर सुपारी घ्यायची, ती ताम्हणात घेऊन तिच्यावर आपल्याला ओम श्रीम नमः हा ग-, लक्ष्मी मातेचा बीजमंत्र आहे, तर त्या बीजमंत्राने आपल्याला अकरा वेळा किंवा एकावन्न वेळा, एकवीस वेळा अशा पद्धतीने आपल्याला पाण्याचा अभिषेक करायचा आहे. स्वच्छ पुसायची आहे, दोन विड्याचे पाने घ्यायचे आहे, त्यावर आपल्याला ती सुपारी ठेवायची आहे. नंतर त्या सुपारीला हळदी कुंकू अक्षदा फूल गंध, अ, सुवासिक काही तुमच्याकडे समजा अत्तर वगैरे असेल हिना अत्तर तर ते लावायचं आहे. देवीला लाल कलरचे फूल वाहायचे आहे आणि देवीला मनोमन ओम श्रीम नमः हे सर्व करत असताना ओम श्रीम नमः या मंत्राचा जप करायचा आहे. त्यानंतर आपल्याला एक सुपारी घ्यायची आहे धन्वंतरी देवतेची. तुमच्याकडे मूर्ती असेल त्याला अभिषेक करू शकता, नाही तर एक सुपारी घ्यायची, ताम्हणात घ्यायची, धन्वंतरी देवतेला अकरा वेळा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः म्हणून स्नान घालायचं. त्यानंतर स्वच्छ सुपारी पुसायची, ती दोन, अ, जे विड्याचे दोन पानं आहे जोड पानं त्याच्यावर आपल्याला ठेवायची आणि पूजा वगैरे करून घ्यायची. फूल गंध अक्षदा हळदी कुंकू वाहायचं आहे. ही अशा पद्धतीने सगळ्या आपल्या गणपती बाप्पा, लक्ष्मी माता आणि धन्वंतरी देवतेची पूजा झाल्याच्या नंतर आपल्याला सप्तधान्याची पूजा करायची असते. त्यानंतर घरात आपल्या उटणे आणलेलं असते आपण दिवाळीसाठी, तर त्या उटण्याची सुद्धा आपल्याला हळद कुंकू एक फूल वाहून पूजा करायची असते. त्या उटण्याला आपल्याला पूजेत ठेवायचं असते, कारण ते आरोग्यकारक असतं त्यासाठी. त्यानंतर सप्तधान्यामध्ये आपल्या घरातील जे, अ, धान्य आहे ते घेऊ शकता आपण, डाळी वगैरे घेऊ शकता, डाळी, त्याच्यानंतर तांदूळ, ज्वारी, अ, गहू, बाजरी अशा पद्धतीने आपण सप्तधान्य या पूजेमध्ये घ्यायचे आहे. त्यानंतर आपल्याला नैवेद्यामध्ये धने आणि गूळ, धने आणि गुळाचाच नैवेद्य आपल्याला या दिवशी देवाला दाखवायचा आहे. धने आणि गुळाचा नैवेद्य आपल्याला देवाला दाखवून घ्यायचा आहे. त्यानंतर धन्वंतरी देवतेची धूप दीप लावून आपल्याला कापूर लावून आपल्याला आरती करायची आहे. त्यानंतर बघा आपल्याला सेवा काय करायची आहे, तर सेवेमध्ये धन्वंतरी मंत्र आपल्याला एकशे आठ वेळा म्हणायचा आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय धन्वंतरये अमृतकलश हस्ताय सर्वमय विनाशाय त्रिलोक्यनाथाय महावैष्णवे स्वाहा असं म्हणत एकशे आठ वेळा आपल्याला मंत्र म्हणायचा आहे धन्वंतरी देवतेचा. त्यानंतर रामरक्षा एक वेळा म्हणायची आहे. गीतेचा पंधरावा अध्याय आपल्याला वाचायचा आहे. विष्णू सहस्त्रनाम एक वेळा पठण करायचं आहे आणि त्यानंतर कालभैरव अष्टक आणि महामृत्युंजय मंत्राचं एकशे आठ वेळा जप करायचा आहे आणि कालभैरव अष्टक हे एक वेळा आपल्याला म्हणायचं आहे. तर जे कालभैरव अष्टक आणि महामृत्युंजय मंत्र आहे ही दोन सेवा आपल्याला यमदीपदान आपल्याला या दिवशी करायचं असते दीर्घ आयुष्यासाठी. त्यानंतर आपल्या घरात अकाली मृत्यू कोणाचा होऊ नये यासाठी आपल्याला या दिवशी दीपदानसुद्धा करायचं असते. तो एक व्हिडिओ टाकलेला आहे मी, दीपदान करण्याची पद्धत काय असते, कशा पद्धतीने करायचा, तुम्ही चॅनलला जाऊन पाहून घेऊ शकता. त्यासाठी आपल्याला कालभैरव अष्टक एक वेळा आणि महामृत्युंजय मंत्राची एकशे आठ वेळा जप आपल्याला करावा लागतो. तर अशा पद्धतीने आपल्याला साधी, सोपी आणि सरळ पण शास्त्रशुद्ध पद्धत तिने आपल्याला से सेवा करायची आहे, पूजा करायची आहे धन्वंतरी देवतेची. वर्षातून एकदा हा सण येतो, तो आपल्याला न विसरता करायचा आहे. जर घरात कोणाला विटाळ वगैरे असेल तर घरातल्या कोणीही ही सेवा केली तरी चालेल. तर अशा पद्धतीने आपण सेवा करायची आहे. धन्वंतरी देवतेला आपल्याला प्रार्थना करायची आहे. बघा अशा पद्धतीने आपण सेवा करू शकतो. तर अशी होती आजची माहिती. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. पुन्हा भेटूया एका अशाच नवीन माहितीसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.